आज आपण कोणता पक्ष म्हणून नाही तर सामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहोत आणि प्रथमता आपण पोचलोय प्रथमता या ठिकाणी सत्ताधारी जे पक्ष आहे त्यांचा निषेध आहे आणि विरोधी पक्ष आहे त्यांचा सुद्धा निषेध आहे कारण विरोधी पक्ष बी यांना तोंड मोड गिळवले आणि आपल्या जे आपल्या लेकरा जे हल्ले होतात हे फक्त वाट पाहत आहे कोणतरी भांडवल करत कोणतरी सत्ताधारी सांत्वन करतो आणि कोणतरी आहे ना निधी देऊन गप्पच सोडतो परंतु आपला जीव पैसे आहे तोच बोलला आहे तर या ठिकाणी पैशाची तर त्यांना एकच सांगत्याला आहे ना तुमचा मुलगा घ्या आम्ही तुम्हाला मदत करतो पन्नास लाखाची एक कोटीची आम्ही सामान्य नागरिक मदत करतो फक्त तुमचा पोड सोळा फिफ्ट्यामध्ये आणि या कुठे जर नाही थांबले तर हे वनपाल वनरक्षक आणि त्यांचे काय आरोग्य जे अधिकारी एकला तर घर पाहायला गेलं तर जंगलात बांधून ठेवलं पाहिजे आणि तेच आहे आणि हे मंत्री संत्री कोण आता मागचे आठ दिवसापूर्वी घटना घडली त्या नागरिकांनी एकच मागणी केली का त्या ठिकाणी कलेक्टर आणि वनमंत्री मंत्री आले पाहिजे परंतु वन मंत्र्यांना यायला टाइम नाही कलेक्टरला यायला टाइम नाही आणि त्या ठिकाणी पोकळ आश्वासन देतात वारली दोन शेतला आणतो म्हटले गेले कुठं आणि तुम्ही म्हणताय परंतु तुम्ही का टेस्ट का टेस्ट बिबके काही जनतेला खुश करायचं सा, जनतेला सांगायचं बिबके पकडला आज आमच्या मान ठिकाणी किती बिबट्या सोडले जाते अधिकाऱ्यांकडून आणि पहिली गोष्ट ते सोडायचं काम नाही त्यांचं तुम्हाला जंगल येऊन पाच पाच तर सामान्य जनतेला तुमचं जंगल द्या आम्ही तिथे येणार आम्ही बिबट्याची राहायची सोय करतो आणि वेळ आली तर बिबट्याला काही खायला नाही भेटलं तर हे राजकारणी जे असतील त्यांना आम्ही तोडून त्या जंगलामध्ये सोडून देऊ का त्यांना खायचं खाऊ द्या त्यांना त्यांचा आदिवासी तर राहू द्या परंतु आम्हाला त्रास नकोय या आमच्या लेखरांना त्रास नकोय आमच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी आज खरं जनाची ग्रीच होते आज नंतर खायला घटना घडली जुन्नरला आहे आंबेगावला आहे आज आपण काय परिस्थितीमध्ये जगतोय आज इलेक्शन मध्ये येतात इलेक्शनला मतदान रुपये पैसे वाटतात परंतु या भिज्याच्या उपाययोजना बद्दल भिजरा खरेदी करण्याच्या संदर्भात काल कोणीतरी मेसेज ग्रुपला व्हायरल केला या ठिकाणी एक मेसेज होता का एक एक नेता एका नेत्याजवळ गेला तालुक्याच्या प्रतिनिधीजवळ आणि त्याला मागणी केली का मग गाडी फिरवा परंतु तालुक्याचा नेता म्हटला आमची कामं नाही अरे मग इकोशी आहे या आमदार खासदारांची कामच आहे मेल्या फक्त सासर यायचं गप असायचं आणि विरोधी पक्षाचे नेते फक्त तुम्ही तुमचं राजकारणात जनतेचा वापर करता आणि वेळीच आज आजचं आंदोलन हे सर्व पक्षीय सामान्य जनतेच आहे सुरेश भाऊ निकम या ठिकाणी आपण उपस्थित आहे हे पक्षाचे पदाधिकारी म्हणून तर पुढचं आंदोलन हे सामान्य जनतेने ज्यावेळेस हातात घेतलेलं असं

पुढच्या पाहिजे कोणताही सत्ताधारी असू विरोधी पक्ष असू एवढं मी जनतेला कधी कडेचा आव्हान मिळतो काही एक नेता आपल्या गावात कचराला आला नाही पाहिजे आणि ज्याला काही इच्छुक इच्छुक असतील ना तर त्यांनी राव आमच्याकडे येऊन याला थांबायचे पक्षाची पूर्वी सुरू आणि कोणी प्रयत्न सोडला आणि या ठिकाणी वन मंत्री आले पाहिजे त्याशिवाय जनता राज्याच्या फुवामी इथं चुकू सामान्य नागरिक इथं वन मंत्री या वन मंत्री उत्तर द्या नक्की आहे केंद्र शासनाची का राज्य शासनाची का सत्ताधाऱ्यांची